बातमी क्रिकेट विश्वातील. दुसऱ्या टी20त भारताचा पराभव. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. गडरबाहा एलिझाबेथ येथे खेळल्या गेलेल्या दुसऱ्या रोमहर्षक सामन्यात आफ्रिकेने भारताचा 3 विकेटने पराभव केला आहे. प्रथम फलंदाजी करताना भारताने केवळ 124 धावा केल्या होत्या. टीम इंडियाकडून पांड्याने 39 आणि अक्षर पटेलने 27 धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरात आफ्रिकेने 19व्या षटकातच टार्गेट पूर्ण केले. आफ्रिकेकडून ट्रिस्टन स्टब्सने 41 धावांची तडाखेबाज खेळी करत आफ्रिकेला सामना जिंकून दिला. त्याअगोदर भारतीय फिरकीपटूंनी सामन्यावर पकड मिळवली होती. वरुण चक्रवर्तीने जबरदस्त गोलंदाजी करत केवळ 17 धावांमध्येच 5 विकेट घेतल्या. मात्र धावसंख्या कमी असल्यामुळे स्टब्सने 41, हेनरिक्सने 24 आणि शेवटी जेराल्ड कोटजीने 19 धावा केल्या. त्यामुळे भारताला 3 विकेट्सने पराभव स्वीकारावा लागला. या पराभवामुळे मालिकेत आता 1-1 अशी बरोबरी झाली आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.